सकाळच्या नाश्त्याला काहीतरी पौष्टिक आणि कमी तेलकट असं खायचं असेल तर हा मुगडाळीचा डोसा तुम्ही एकदा नक्की करून बघा. मस्त कुरकुरीत असा मुगडाळीचा डोसा झटपट असा तयार होतो. तर तुम्हाला जर ही मुगडाळीच्या डोशाची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. मुगडाळीचा डोसा तयार करण्यासाठी इथं मी एक वाटी मूगडाळ घेतलेले आहे. त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. जे रोज वापरातले घरचे तांदूळ आहेत तेच मी तांदूळ वापरलेले आहेत. तांदूळ आणि डाळ स्वच्छ आता धुवून घेऊ. एक ते दोन वेळा पाण्याने डाळ तांदूळ चांगले धुवून घ्यायचे. डाळ तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी घालू आणि डाळ तांदूळ भिजत ठेवू. तर मी हे रात्रभर भिजत ठेवणार आहे, मला सकाळी डोसे बनवायचे आहेत त्यामुळं. तुम्हाला जर झटपट बनवायचे असतील तर तुम्ही एक तीन ते चार तास डाळ तांदूळ भिजत घालू शकता. मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकताय डाळ तांदूळ मस्त असे भिजलेले आहेत. रात्रीच भिजत घातल्यामुळे सकाळी झटपट असे डोसे तयार होतात. आता यामधलं पाणी पूर्ण निथळून काढून टाकू आणि डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. डाळ तांदूळ काढून घेतल्यानंतर यामध्ये एक दोन ते तीन लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. जास्त घालू नका, नाहीतर लसणाचा उग्रवास असा डोशाला लागतो. थोडे आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या, एक छोटा चमचा जिरं, अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यामध्ये आता थोडं पाणी घालून बारीक असं वाटून घेऊ. तर साधारण सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि चांगलं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. लागलं तर पाणी आपण नंतर घालायचं आहे जर पीठ घट्ट वाटलं तर. तर या पद्धतीने बघू शकताय चांगलं बारीक असं पीठ मी वाटून घेतलेलं आहे किंवा डाळ तांदळाचं पीठ तयार केलेलं आहे. तयार केलेलं हे पीठ आपण भांड्यामध्ये काढून घेऊ. पीठ भांड्यामध्ये काढल्यानंतर थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी पिठामध्ये घातलेलं आहे आणि आता मिक्स करून घेऊ आपण पळीने. तर बघू शकता या पद्धतीने जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही असं पीठ मी ठेवलेलं आहे. डाळ तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवलेले, त्यामुळं पीठ मी हे पुन्हा भिजत ठेवणार नाही. अगदी झटपट असे आता डोसे मी तयार करणार आहे. त्यासाठी मी इथं नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती आता थोडा पाण्याचा हपका मारू आपण, म्हणजे तवा जर जास्त गरम झाला असेल तर तव्याला डोसे चिटकत नाहीत. आता तव्यावरती साधारण मी दीड पळी पीठ घातलेला आहे. तुम्हाला जेवढा डोसा लहान मोठा हवा आहे त्यानुसार पीठ कमी जास्त करू शकता. पळीच्या साहाय्याने या पद्धतीने बघू शकताय अगदी अलगद हाताने डोसा आपण पसरवून घ्यायचा आहे. पातळ असा मी पसरवलेला आहे, मस्त असा कुरकुरीत तयार होतो. डोसा पसरवून झाल्यानंतर मीडियम गॅसवरती आपण आता भाजून घेऊ.
थोड्या वेळानंतर डोशाच्या वरच्या बाजूचं पीठ सुकलेलं आहे. आता वरून थोडं तेल लावू आपण आणि मस्त कुरकुरीत होई तोपर्यंत डोसा भाजून घेऊ. तर डोशाचा तवा या पद्धतीने थोडा थोडा हलवायचा, म्हणजे काय होतं डोसा एकसारखा कुरकुरीत होतो सगळीकडून. तर थोड्या वेळानंतर मस्त असा बघू शकताय कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. पातळ असल्यामुळे तो चांगला भाजला गेलेला आहे, त्यामुळे एका साईडनंच मी भाजून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने आता उरलेल्या पिठाचे डोसे तयार करून घेऊ. प्रत्येक वेळेस डोसा करताना अशा पद्धतीने पाण्याचा तव्यावरती हपका मारून घ्यायचा आणि सुती कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे डोशाचा तवा आपला चांगला राहतो आणि डोसे तव्याला चिटकत नाहीत. तर आता पुन्हा मी तव्यावरती एक दीड पळी साधारण पीठ घातलेला आहे आणि पातळ असा डोसा पसरवून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच डोसा भाजून घ्यायचा, म्हणजे मस्त कुरकुरीत असा होतो. तर हा सुद्धा मस्त कुरकुरीत असा मुगडाळीचा डोसा तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतात. तर कुरकुरीत मुगडाळीचे डोसे झटपट असे तयार झालेले आहेत. ओल्या नारळाच्या चटणीसोबत खायला हे डोसे मस्त लागतात किंवा तुम्ही शेजवान सॉससोबत खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.